आपल्या युट्यूब चॅनल होते आपलं स्वागत आहे तर आज बाबा साक्षीने काय काय साहेब केलाय केली भेंडी शेपूची भाजी मेथीची भाजी एक आहे बटाटा वांग हे च्या वडे इकडे बेळ अरसण आणि हा ठ्याचा एवढं सगळं साक्षीने आज केलं जेव्हा आहे आज सोमवार त्याचा उपसा असतो ай млм बघा <shranly> जा <tellan> <shranly> <tellan> <tellan> चूलली ना उपाया धारण बायको आणि भांडण तरी करायला काय दिलं नकोय कायतरी का हाका बोल काय म्हणतय मला बोलू का इंटरनेट वर बोल बोलू का सोशल मीडियावर फ्री Bercela, कुटुंबामध्ये गुड कॅन दोस ते समोसे प्रयेगु असंच आमचे व्हिडिओ बघत राहा लाईक करा व्हिडिओला आमच्या शेअर करा तर हे जेवायला सगळ्यांना बाय